श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने काय होते यावर श्रीकृष्णांनी काय उत्तर दिले? एकदा नारद मुनी भगवान श्रीकृष्णाकडे आले. त्यांनी त्याला विचारू लागले की हे परमेश्वरा, सूर्याला पाणी देण्याचे फायदे काय आहेत? सूर्याला पाणी देण्याची उत्तम पद्धत कोणती आहे? तेव्हा भगवान श्रीकृष्ण नारदजींना म्हणतात, हे देवर्षी, तुम्ही समस्त मानव जातीच्या कल्याणासाठी योग्य असा प्रश्न विचारला आहे. सूर्यदेवाची उपासना अत्यंत लाभदायी, फलदायी आहे. प्रत्येक व्यक्तीने सूर्याला जल अर्पण केले पाहिजे हे पवित्र कथा सांगते, ज्यामुळे तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देखील मिळतील. ही कथा जो कोणी ऐकेल त्याला 100 वर्षापर्यंत सूर्याला जल अर्पण करण्याचे पुण्य मिळेल. भगवान श्रीकृष्णाने सूर्याच्या महिमाचे वर्णन करण्यासाठी या कथेत सूर्याला जल अर्पण करण्याची योग्य पद्धत, अत्यंत शक्तिशाली सूर्यदेवाचा मंत्र सांगितला आहे. म्हणून तुम्ही सर्वांनीही कथा लक्षपूर्वक ऐका. सूर्याला पाणी दिल्याने कोणते फळ मिळते? चला तर मग या पवित्र कथेला सुरुवात करूया. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे नारद मुनी, प्राचीन काळात मध्यभागी एक सुंदर अशी नगरी होती. त्या शहरात एक ब्राह्मण मनोहर त्याची पत्नी मायावती सोबत राहत होता. मनोहर शास्त्रज्ञानी होता, पण त्यांनी कधीही आपल्या ज्ञानाचा सदुपयोग केला नाही. त्याने आपल्या ज्ञानाचा उपयोग केवळ पैसा कमवण्यासाठी केला. मनोहर याने आयुष्यात कधीही परोपकार केला नाही. सूर्यदेवाला कधीही जल अर्पण केले नाही. तो अत्यंत स्वार्थी आणि अहंकारी होता. मग एके दिवशी जंगलातून जात असताना विषारी साप चावल्याने मनोहरचा मृत्यू झाला. मृत्यूनंतर यमदूताने मनोहरला यमलोकात नेले. तेथे यमराजाने मनोहरचे पापाचे आणि पुण्याचे मूल्यमापन केले आणि मनोहरला नरकात ढकलले.
मनोहर अनेक वर्ष नरकात शिक्षा भोगू लागला आणि मग त्याचे प्रायश्चित्त म्हणून पुन्हा मनुष्य जन्म घेतला. त्याचा दुसरा जन्म एक गरीब शूद्राच्या घरी झाला. त्याच्या दुसऱ्या जन्मात तो मोठा होताच त्याच्या वडिलांनी त्याचे लग्न एका चांगल्या मुलीबरोबर लावले आणि मग त्या मुलीसोबत जंगलातल्या झोपडीत तो राहू लागला. लग्नानंतर शूद्राला अनेक अनेक वर्ष झाले तरीही मूल नव्हते. त्यामुळे तो आणखीनच दुःखी झाला. पण त्याचा त्रास तेथेच संपला नाही. काही वर्षांनी दैवी सहयोगाने त्याच्या शरीरात एक भयंकर रोग निर्माण झाला. त्याला गंभीर कुष्ठरोग झाला. त्याच्या शरीरात असंख्य जखमा झाल्या. तो यापुढे कोणतेही काम करू शकत नव्हता. त्याची पत्नी एक निष्ठावान स्त्री होती. ती पतीला देव मानून त्याची पूजा करायची. ती त्याच्यासाठी जेवणाची व्यवस्था करायची आणि त्याला अंघोळ घालायची. तो शूद्र अनेक वेळा आपल्या मनात विचार करत असे की आपल्या मागील जन्माच्या कोणत्या पापामुळे त्याला कुष्ठरोग झाला. हा विचार करून तो अत्यंत निराश आणि दुःखी झाला. मग एके दिवशी कुष्ठरोगी शूद्राची पत्नी एका साधूला त्याच्या दारात भेटायला गेली. तिने त्या संताची खूप सेवा केली. यावर प्रसन्न होऊन संताने कुष्ठरोग्याच्या पत्नीला वर मागण्यास सांगितला. त्या कुष्ठरोगाच्या पत्नीने उत्तर दिले, हे महात्मा, माझा नवरा सर्वस्व आहे, तोच माझा गुरु आहे. म्हणून तुम्हाला मी विनंती करते की माझ्या पतीचा आजार बरा करा, त्याला पूर्वीप्रमाणे बनवा. यावर ऋषी म्हणाले, हे देवी, तुमच्या पतीला हा रोग त्याच्या मागील जन्माच्या कर्मामुळे झाला आहे. मी त्यात हस्तक्षेप करू शकत नाही. देव माणसाला त्याच्या पापांची शिक्षा नक्कीच देतो, ते कोणीही चुकू शकत नाही. पण हा आजार टाळण्यासाठी मी तुम्हाला एक उपाय सांगू शकतो. यावर एकच उपाय आहे. तुम्ही तुमच्या पतीसोबत सूर्यदेवाचा आश्रय घ्या.
रोज सूर्यदेवाची पूजा करा. सूर्यदेवाच्या कृपेने तुमचा पती पापातून मुक्त होईल, त्याला कामदेवाचे रूप प्राप्त होईल. तेव्हा साधू महात्म्याने त्या स्त्रीला सूर्यदेवाची उपासना करायची पद्धत सांगितली. ती पद्धत जाणून कुष्ठरोगी पतीने आपल्या पत्नीसह सूर्यदेवाची भक्तिभावाने पूजा केली. काही दिवसात तिचा नवरा पूर्णपणे बरा झाला. सूर्यदेवाच्या कृपेने त्याला सुंदर रूप प्राप्त झाले, मजबूत शरीर, संपत्ती मिळाली. तो खूप श्रीमंत झाला. हे नारद मुनी, आता मी तुम्हाला सूर्यदेवाला प्रसन्न करण्याची पद्धत आणि मंत्र सांगतो, ज्यामुळे मनुष्याचे सर्व रोग दूर होतात, त्याला उत्तम आरोग्य आणि सुख समृद्धी मिळते. दररोज सूर्यदेवाला जल अर्पण करणे हा एक नियम आहे, जो एखाद्या व्यक्तीला जीवनात मोठा बदल घडून आणू शकतो. सूर्याची शक्ती इतकी अलौकिक आहे की त्याशिवाय संपूर्ण पृथ्वी नष्ट होऊ शकते. जगातील प्रत्येक समस्येचे समाधान फक्त सूर्यदेवाकडे आहे. सूर्यदेवाची उपासना केल्याने आत्मा शुद्ध होतो आणि मनोबल वाढते. सूर्योदयाच्या वेळी सूर्याच्या किरणांमुळे वातावरण शुद्ध होते आणि सकारात्मक होते. रोज सकाळी स्नान करून मंत्रोच्चार करताना सूर्यदेवाला जल अर्पण केल्यास अनेक फायदे होतात. व्यक्तीला अनन्यसाधारण पुण्याची प्राप्ती होते. त्या व्यक्तीच्या आयुष्यात हळूहळू बदल घडू लागतात. दुःखाचे दिवस संपून सुखाची वारी येऊ लागते. कुंडलीत सूर्य शुभ अवस्थेत असेल तर समाजात पूर्ण प्रतिष्ठा, कीर्ती मिळते. कुंडलीतला सूर्य अशुभ असेल तर त्याचे विपरीत परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. तर आपल्या समाजात मान, प्रतिष्ठा व कीर्ती मिळवण्यासाठी सूर्याची पूजा करावी. जर तुम्हाला कुंडलीतील सूर्याची स्थिती मजबूत करायची असेल तर ज्योतिषशास्त्रात अशा काही गोष्टी सांगितल्या आहेत, ते पाण्यात टाकून सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने शुभ फळ मिळते.
पण मित्रांनो, अनेक जण सूर्याला जल अर्पण करतात, परंतु सूर्याला जल अर्पण करताना चुकीच्या पद्धतीने जल अर्पण करून सूर्यदेवाचा अपमान करू नये, अन्यथा माणसाला अनेक संकटांना सामोरे जावे लागते. शास्त्रानुसार सूर्यदेव नाराज झाल्यास व्यक्तीची बुद्धी नष्ट होते आणि त्याला सर्व बाजूंनी अपमान सहन करावा लागतो. अशा व्यक्तीची दृष्टी जाते आणि त्याला निकृष्ट अन्न मिळते. परिणामी त्याच्या व्यक्तीचे ज्ञान नष्ट होते आणि स्मरणशक्ती कमकुवत होते आणि वडील आणि मुलांमध्ये विनाकारण वाद होऊ लागतात. जेव्हा सूर्यदेव कोपतात तेव्हा व्यक्तीवर चुकीचे आरोप केले जातात, नकळत अनेक गुन्हे करतात. म्हणून माणसाने दुष्कर्म करून सूर्यदेवाला नाराज करू नये. सर्वप्रथम सूर्याला अर्घ अर्पण करण्याचा अर्थ आहे काय आहे हे पाहूया. सूर्याला अर्घ्य अर्पण करणे म्हणजेच सर्वप्रथम सूर्यदेवाला भक्तिभावाने जल अर्पण करणे. पण लक्षात ठेवा की जर तुम्ही हाताची ओंजळ बनवून सूर्यदेवाला अर्घ्य देत असाल तर हाताची तर्जनी आणि अंगठे एकमेकांना जोडू नका, म्हणजे एकमेकांना स्पर्श करू नका. दोन्ही हाताचे अंगठे लांब ठेवा. तर्जनी आणि अंगठा एकत्रित ठेवला तर ती राक्षसी मुद्रा बनते आणि या आसनात सूर्याला अर्घ्य अर्पण करणे अशुभ मानले जाते. तांब्याच्या भांड्यात पाणी भरून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावे. जल अर्पण करताना सूर्यदेवाचा ओम सूर्याय नमः किंवा ओम भास्कराय नमः हा मंत्र उच्चारत सूर्याला अर्घ्य द्यावे. सूर्योदयाच्या वेळीच जल अर्पण करावे. उगवत्या सूर्याची उपासना करणे नेहमीच शुभ असते. काही कारणास्तव सकाळी सूर्याला अर्घ्य देणे जमले नाही तर 2 तासांनी जल अर्पण करावे. तांबे हा धातू सूर्यदेवाची अत्यंत आवडती वस्तू मानली जाते. त्यामुळे सूर्याला जल अर्पण करण्यासाठी फक्त तांब्याचे भांडे वापरावे. फक्त इतर धातूच्या पात्रात सूर्याला अर्घ्य अर्पण करू नये, याचा फायदा होत नाही.
जगाला प्रकाशित करणे, त्याचे संचलन करणे, शरीराला त्याच्या तेजाने प्रकाश देणे आणि पोटातील अन्न जठरा अग्नीच्या रूपात पचवणे हे काम भगवंताने सूर्यावर सोपवले आहे. कारणास्तव तांब्याच्या भांड्यात ठेवलेले पाणी पिल्याने माणूस पोटाशी संबंधित आजारापासून मुक्त होतो. ते तांब्याचे पात्र गंगाजलाने किंवा पवित्र नद्यांचे पाण्याने भरावे. हे शक्य नसेल तर शुद्ध पाणी भरावे. अर्घ्य कधीही नुसत्या पाण्याने अर्पण करू नये. मुख्यतः कोणतेही लाल फूल, लाल चंदन, अक्षता पाण्यामध्ये टाकाव्यात. सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करण्याची योग्य वेळ म्हणजे सूर्य जेव्हा लाल असतो, म्हणजे सकाळी जेव्हा उगवतो आणि लाल दिसतो तेव्हा त्यावेळी अर्घ्य दिल्याने उत्तम फळ मिळते. जर एखाद्या व्यक्तीने सूर्याची पूजा करण्याचा संकल्प केला तर हा संकल्प कधीही मोडू नये. आपण जेवढ्या दिवसांचा संकल्प केला आहे तेवढे दिवस सूर्याला अर्घ्य द्यावे. संकल्प पूर्ण करता येत नसेल तर असा संकल्प करू नये. यामुळे सूर्यदेव जास्त संतापतात. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे वत्सा, सूर्यदेवाचा महिमा अपरंपार आहे आणि आपण दररोज त्याचे आभार मानले पाहिजेत. परंतु मुख्यतः रविवार हा सूर्यदेवाचा दिवस मानला जातो. त्यामुळे कुंडलीतून सूर्यदोष काढून टाकण्यासाठी रविवार विशेषतः सूर्यदेवाचे व्रत करावे. सूर्याशी संबंधित वस्तूंचे दान देखील करावे. सूर्याशी संबंधित वस्तूंचे दान केल्याने सूर्याशी संबंधित वस्तू म्हणजे तांबे, तांदूळ, गूळ, चंदन आणि पिवळ्या रंगाचे कपडे रविवारी या वस्तूंचे दान केल्याने व्यक्तीचे सर्व दुःख दूर होते. जर ती व्यक्ती आजारी असेल किंवा घरी असेल तर घरात धागा असेल किंवा कोणतीही समस्या असेल त्यामुळे तो सूर्यदेवाला अर्घ्य देऊ शकत नाही. यासाठी शास्त्रात मानस पूजेची तरतूद आहे. म्हणजे सूर्यदेवाला आपण मनातच अर्घ्य देऊ शकता. जर काही कारणास्तव सूर्यदेव दिसत नसेल तर त्यांचे स्मरण करून तुम्ही पूर्वेकडे तोंड करून त्यांना अर्घ्य देऊ शकता. पण सूर्याला प्रार्थना करण्याचा तुमचा संकल्प कधीही सोडू नका.
तर मित्रांनो, अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णांनी सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करण्याची पद्धत आणि सूर्यदेवाला पूजा करण्याची पद्धत आणि मंत्र देखील सांगितलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करा, व्हिडिओला एक लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.